आज चालणारा भ्रष्टाचार शासन प्रशासन म्हणतोय की ग्रामपंचायतीसाठी निधी करोड रुपयांनी दिला जातो, पण तो निधी जातो कुठे? गावाखेड्यामध्ये जे दलित वस्ती आहेत त्या दलित वस्तीमध्ये जे होणारा भ्रष्टाचार ग्रामपंचायत मार्फत त्याला जबाबदार बी डी ओ, ग्रामपंचायत सचिव, सरपंच, ग्रामसेवक ह्या अशा भ्रष्टाचाराला आडा देणारे भ्रष्ट अधिकारी तर यांचे आपण ग्रामपंचायतीमध्ये जे अकोला ता जिल्ह्यामधील तालुका पातूर गाव उमरा ह्या ठिकाणी आपण ग्रामपंचायतीचे काळा बाजार सर्व जनतेसमोर आपण सुरुवातला दाखवणार आहे. तसंच मुख्यमंत्री यांच्या जे निधीतून, आमदार यांच्या निधीतून, खासदार यांच्या निधीतून आणि शासनाच्या निधीतून जाणारा पैसा सर्व ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या खिशात जात असतो. हे कशा पद्धतीने जातो ते आपण पहिले जनतेला दाखवावं. हे हे नाल्या, ही नाली गेल्या दहा वर्षापासून शासनाचा पैसा असा लुटला जात असतो. ह्या शासनाच्या पैशामध्ये ग्रामपंचायत सरपंच, बी डी ओ, तहसीलदार हे आपण बघू शकता. हा बाजार आज पूर्ण संपूर्ण गावाचं ह्या दलित वस्तीमध्ये पाणी येतोय, ते गुवा मुताचं संपूर्ण पाणी येतोय आणि अशा पाण्यामध्ये दलित समाज कसा राहावा? ग्रामपंचायत दारू विकण्यासाठी परमिशन देऊ शकते, इनलिगल धंदे करण्यासाठी परमिशन देऊ शकते, पण असं स्वच्छतासाठी का नको? हा एक मुद्दा शासनासमोर मांडण्यात आलेला आहे. तरी दुसरी वस्तू अशी आहे की जर हे पाण्याने रोगराई आरोग्य धोक्यात असल्याच्याने उमरा ग्रामपंचायत ही काय करत आहे? वेळोवेळ दलितांनी ग्रामपंचायतमध्ये तक्रारा देऊनही आतापर्यंत याचे प्रश्न सुजवलेले नाही. आपण पुढे बघू शकता की हे नाल्या या नाल्या चार फूट, ही नाली आहे चार फूटची, खाली रुंदी चार फूट असताना हे नाली दोन इंचावर आली तरी आतापर्यंत ग्रामपंचायत सरपंच असू द्या, बी डी ओ असू द्या, यांनी कोणीही दखल घेतलेली नसताना आज सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सर्वांना दाखवतो. आणि महाराष्ट्र सरकार म्हणतंय की पाण्याचा प्रश्न जर महाराष्ट्रामध्ये पाण्याचा प्रश्न सुटू शकत नाही, अशा पाण्याचा प्रश्न ज्या ठिकाणी पाणी लागलेलं असेल, ज्या विहिरीमध्ये फुल पाणी असेल तशा विहिरीमध्ये खुल्या दारूच्या बाटल्या म्हणजे खुला व्यवसाय करण्यासाठी उमऱ्यामध्ये हे परमिशन देण्यात येत आहे. चला बघू आपण दारूच्या बाटल्या कशा आहेत.
झोप आली भाई. गेले का? आहे का?
हे बघा, हे पुढील भविष्य शासनाच्या मुजोरी असा दाखवल्यात. लोकांना पिण्यासाठी पाणी नसतो मिळत, पण यांना बाटल्या टाकण्यासाठी पाणी मिळतो. पण याच्यावर पोलीस प्रशासन व तहसीलदार, बी डी ओ, ग्रामपंचायत काही कारवाई करू शकत नाही. तसेच दलित समाजातील जे पुढील काळातील समजल्या जात होतं, पाठीवर मटकं बांधून, कमरेवर झाडू बांधून, असं ह्याच पद्धतीने शासनाचा हा मुजोरीपणा चालू असताना आपण ही जे नाल्या, हे विहीर असंच पूर्ण गावामध्ये असं पसरेल असताना आपण जर खरं शासनाने जे प्रगती घडवायची असेल तर कुठल्या पद्धतीने घडवावं आणि कुठल्या दिशाने राहावं. जर अशी नाल्या
ओ पप्पा, बोला बोला.
जर अशा नाल्या आपण सुधरू शकत नाही तर आपल्या ग्रामपंचायतला टाळा ठोकल्याशिवाय रिपब्लिकन चर्मकार महासंघ राहिल्यास राहणार नाही. तरी उद्या दिनांक सोळा रोजी बीडीओच्या ऑफिसमध्ये जाऊन जर बीडीओनी दखल नाही घेतली तर बीडीओ ऑफिसला टाळं ठोकण्याचं काम रिपब्लिकन चर्मकार महासंघ घेईल आणि याच्या वतीने संपूर्ण अपडेट अशा गावखेड्यामधील अकोला जिल्ह्यातील संपूर्ण दाखवले जाईल. तसंच जे राज्य शासन दलित समाजाच्या दमी दलित वस्त्यांना निधी देतो, तो निधी कुठे जातो? तो निधी संपूर्ण ग्रामपंचायत खाऊन घेतो. बिलं चुकीच्या पद्धतीने काढल्या जातात आणि तेच बिलं ग्रामपंचायत, ग्रामसेवक, सरपंच आणि हे भ्रष्ट अधिकारी खा खातात. अशा अधिकाऱ्याला आळा बसण्यासाठी हा ठोक पाऊल उचलावं लागेल. ह्या वतीने उद्या बी डी ओला आम्ही स्वतः जबाब विचारणार की हे ह्या कुठल्या पद्धतीने कुठल्या याच्यामध्ये चालतोय. यासाठी आपण रिपब्लिकन चर्मकार महासंघाच्या यूट्यूब चॅनल व सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण बघू शकणार. तर उद्या अगर बी डी ओनी तरच दखल नाही घेतली, तहसीलदारांनी दखल नाही घेतली, तर त्याच ठिकाणी तहसीलदाराच्या ऑफिसमध्ये कपडे काढून आंदोलन करण्यात येईल ही घोषणा करतो. जय भीम, जय रोहिदास, जय संविधान.